साडेतीन किलो सोने घेऊन पसार झालेल्या मुख्य आरोपीला अटक. एलसीबीच्या पथकाने जगन्नाथपुरी ओरिसा येथून केले अटक. आटपाडी येथील प्रसाद भारत जवळे, राहणार आटपाडी, यांनी गौतम गोपाल दास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनविण्यासाठी दिलेले होते. 3.5 किलो सोने घेऊन गौतम दास हा त्याच्या साथीदारांसह पसार झालेला होता. स्वरूप गोपालदास व विश्वनाथ गोपालदास या दोघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती. या प्रकरणातील गौतम गोपालदास व रुमा गौतम दास या दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली आहे. आटपाडी गावातील सोन्या चांद्याचे व्यापारी प्रसाद जवळे यांनी गौतम दास या आपल्या कामगारांना वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनविण्यासाठी दिले होते. हे सोने घेऊन गौतम दास हा त्याच्या साथीदारांसह पळून गेला होता. पळून गेलेल्या संशयित आरोपींना सांगली जिल्ह्यातील सोने चांदीचे व्यापारी यांच्याकडून सुमारे 3.5 किलो चोख सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देतो असे सांगून सोने घेऊन पळून गेले होते. गेल्या काही दिवसांपासून एलसीबीचे पथक मुख्य आरोपीच्या शोधात होते. मुख्य आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा मूळचा पश्चिम बंगाल येथील असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन हे पथकासह पश्चिम बंगाल येथे तपासकामी गेले असता आरोपी वारंवार वास्तव्याचे ठिकाण बदलत असल्याचे लक्षात आले. बातमीदारामार्फत व तांत्रिक तपास करून आरोपी हा जगन्नाथपुरी ओरिसा येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकाने जगन्नाथपुरी ओरिसा येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी गौतम गोपाल दास व रोमा गौतम गोपाल दास हा मिळून आले आहेत. गौतम गोपालदास या आरोपीच्या अटकेबाबत कायदेशीर कारवाई करून सर्व प्रक्रिया पूर्ण करून न्यायालयाच्या समक्ष मांडून आरोपीचे ट्रान्झिट रिमांड मंजूर करून घेतले व पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घोगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, police head constable Amol Lohar, Udaysinh Salunke, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Sunil Jadhav, Somnath Patange, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.